आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या तिसऱ्या टप्प्याला राज्य सरकारची मान्यता. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं 23 नोव्हेंबरला टीईटी परीक्षेचं आयोजन. भाऊ बहिणीचं नातं दृढ करणारा भाऊबीजेचा सण उत्साहात साजरा. आणि पुरुषांच्या क्रिकेटमध्ये दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर विजय, तर भारतीय महिला संघाकडून न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव, अशी माहिती डेपो मॅनेजर नागेश जाधव यांनी दिली. सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं राज्यभरात 365 दिवसात 1200 पेक्षा जास्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिली. महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक परंपरा जनमानसात पोहोचवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं शेलार यांनी सांगितलं. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची काल सोलापुरातल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जनसभा झाली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपला पक्ष पूर्ण ताकदीनं उतरणार असून ही निवडणूक लढवेल, तसंच पक्षाच्या सच्चा कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जाईल असं सांगून भाजप आणि त्यांचा मित्रपक्ष सोडून आपण इतर कोणत्याही पक्षाशी युती करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर अहिल्या अस्थिविहार प्रेरणाभूमीला भेट देऊन अभिवादन केलं. या सभेला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेनं दिवाळी सणानंतर शहरातील मधला मारुती, कोंतम चौक, अशोक चौक, 70 फूट रस्ता, रेल्वे स्टेशन आदी भागातील साचलेला कचरा उचलण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात आली. काल सकाळपासून सकाळी 10 वाजेपर्यंत सर्व रस्ते स्वच्छ ठेवण्यात आले. या मोहिमेतून एकूण 48 टन कचरा संकलित करून उचलण्यात आला. महापालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या नियंत्रणाखाली ही स्वच्छता अभियान पार पडलं. दिवाळीनंतरचा कचरा रस्त्यावर न टाकता निर्धारित ठिकाणी जमा करून स्वच्छ सोलापूर घडवण्यास सहकार्य करा असं आवाहन आयुक्त डॉ. ओंबासे यांनी नागरिकांना केलं आहे. पंढरपूर तालुक्यातल्या चिंचणी गावात गेल्या 11 वर्षापासून दिवाळी सणात एकही फटाका वाजवला जात नाही. फटाक्यांचा आवाज सहन न झाल्यानं एक श्वान शेतात मरण पावला. त्यानंतर गावकऱ्यांनी बैठक घेऊन या गावात दिवाळीत आणि इतर कोणत्याही सणात फटाके न फोडण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून आजपर्यंत एकही कुटुंब दिवाळी साजरी करताना फटाके फोडत नाहीत. या चिंचणी गावातील लोकसंख्या जेमतेम 450 इतकी असून हे गाव शेती आणि पारंपरिक जीवनशैलीसाठी ओळखलं जातं. या गावात सर्वच सण साजरे होतात, पण प्रदूषण विरहित. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. मनोरमा बँक परिवार, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पश्चिम सोलापूर आणि मनोरमा साहित्य मंडळ यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातले सहाय्यक कुलसचिव डॉ. शिवाजी शिंदे यांच्या भावगंधित व्यक्तिमत्व या पुस्तकाचं प्रकाशन सोलापूरचे पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनोरमा परिवाराचे चेअरमन श्रीकांत मोरे होते. याप्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर शोभा मोरे आणि अस्मिता गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांचं कविसंमेलन झालं. यावेळी डॉ. राजशेखर शिंदे, सीमा शिंदे, डॉ. मिताली मोरे, डॉ. सुमित मोरे यांच्यासह साहित्यिक आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्राध्यापक अशोक म्हमाणे यांनी लिहिलेल्या पत्रसंवाद या पुस्तकाचं प्रकाशन प्राध्यापक डॉ. श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वृत्तपत्र लेखक मंचचे अध्यक्ष फैयाज शेख होते. वाचकांच्या पत्रांच्या माध्यमातून प्राध्यापक म्हमाणे यांनी समाज प्रबोधन केलं असं प्राध्यापक येळेगावकर म्हणाले. यावेळी श्री वल्लभ करकमकर यांचा तात्यासाहेब तेंडुलकर पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी साने गुरुजी कथामालेचे अध्यक्ष अशोक खानापुरे, प्राध्यापक अशोक म्हमाणे यांच्यासह पत्रलेखक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वर्गीय हरिश्चंद्र गायकवाड बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या 55 जणांना राष्ट्रीय स्नेहबंध पुरस्कार देण्यात येणार आहेत. येत्या रविवारी 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता डॉ. निर्मलकुमार फडकुले सभागृहात मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होईल, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष कृष्णात गायकवाड यांनी दिली. सोलापूरसह राज्यातल्या अनेक ठिकाणी काल वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. सोलापूर शहरात काल सायंकाळच्या सुमाराला पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचं वृत्त आहे. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत पावसाची अशीच स्थिती राहील, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अधिक प्रभाव जाणवेल. यामध्ये सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या भागाचा समावेश आहे, असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. आता क्रिकेट. ॲडलेड इथं भारतासोबत झालेला दुसरा एकदिवसीय सामना ऑस्ट्रेलियानं 2 गडी आणि 22 चेंडू राखून जिंकला. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियानं या 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. भारतानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात 9 बाद 264 धावा केल्या. ऑस्ट्रेलियानं 47व्या षटकात 8 गड्यांच्या मोबदल्यात हे लक्ष्य साध्य केलं. या मालिकेतला तिसरा आणि अखेरचा सामना येत्या 25 ऑक्टोबरला सिडनी इथं होणार आहे. नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमवर काल झालेल्या क्रिकेट सामन्यात भारतीय महिला संघानं न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव केला. त्यामुळे यजमान भारतीय महिला संघानं एकदिवसीय विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. भारतानं प्रथम फलंदाजी करताना 49 षटकात 3 गडी गमावून 340 धावा केल्या.
पावसामुळे डाव एक षटकानं कमी झाला. ही भारतीय महिला संघाची विश्वचषकातील सर्वोत्तम संख्या होती. स्मृती मंधानानं 109, प्रतिका रावलनं 122 आणि जेनिया रॉड्रिग्जनं 73 धावा केल्या. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 34.6 दशांश तर किमान 23.7 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या तिसऱ्या टप्प्याला राज्य सरकारची मान्यता. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं 23 नोव्हेंबरला टीईटी परीक्षेचं आयोजन. भाऊ बहिणीचं नातं दृढ करणारा भाऊबीजेचा सण उत्साहात साजरा. आणि पुरुषाच्या क्रिकेटमध्ये दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर विजय, तर भारतीय महिला संघाकडून न्यूझीलंडचा 53 धावांनी पराभव. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. राहील अशी माहिती डेपो मॅनेजर.